यावर्डी येथे योग दिन उत्साहात साजरा. कारंजा येथून जवळच असलेल्या ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात 21 जून रोजी योग दिन विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 21 जून रोजी सकाळी 8 वाजता शाळेच्या मैदानावर वर्ग 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांना एकत्र करून योगासने शिकवण्यात आली. शाळेचे शारीरिक शिक्षक राजेश शेंडेकर यांनी योगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखविले. त्या पाठोपाठ विद्यार्थ्यांनी सदर आसने केलीत. कपालभाती, तडासन, अर्धचक्रासन, वृक्षासन, भद्रासन, वज्रासन, भुजंगासन आदी आसने विद्यार्थ्यांनी केली. शाळेचे मुख्याध्यापक विजय यांनी आसनांचे फायदे व आसने करताना घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काडबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाडे तसेच वर्ग 8वी, 9वी, 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज टीव्ही चॅनलसाठी कारंजा प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.